अजित पवारांकडे चार मतदारसंघ आहेत. भले परभणी आपण सोडून देऊ, ती मुळात अजित पवारांची आहे, परंतु ती महादेव जानकर सपाकडे गेली, रासपाकडे. तर अजित पवारांच्या ज्या चार जागा आहेत त्याच्यातली एक जागा जिंकून येण्याचा जो अजित पवारांना कॉन्फिडन्स आहे ती आहे रायगडची. सुनील तटकरे तिथले उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आनंद गीते आहेत. आनंद गीते याआधीही खासदार राहिलेले आहेत. सुनील तटकरे दोन हजार एकोणीस मध्ये जिंकून आले. आनंद गीतेंनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचं टाळलं, उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. लोकसभा निवडणूक होण्याआधीच इथं उद्धव ठाकरेंनी प्रचार पण घेतला, म्हणजे घोषणा होण्याआधीच. इथं मेन काय माहिती आहे का, म्हणजे सुनील तटकरेंसाठी तळात मळात असलेलं वातावरण ते म्हणजे इथले भरतशेठ गोगावले. तुला आठवत असेल ज्या वेळेला सुनील तटकरे म्हणजे अजित पवार हे भाजपसोबत आले, महायुतीसोबत आले आणि पालकमंत्री पदाचा वाद सुरू झाला, त्याच्यात भरतशेठ गोगावले यांनी थेट आदिती तटकरेंच्या पालकमंत्रीसाठी मंत्रिपदासाठी विरोध केला होता. खूप राडा झाला होता. कधी कधी म्हणजे तिथं भरतशेठ गोगावले यांची जीभ पण एका एकदा घसरली होती त्यांनी आदिती तटकरे यांच्यावरती टीका करताना, महिलेसंदर्भात ते वक्तव्य होतं असो. तर या दरम्यान भरतशेठ गोगावले जरी सुनील तटकरे किंबहुना आदिती तटकरेंच्या विरोधात असले तरी लोकसभेमध्ये त्यांचा वाद दिसून नाही आला. कारण जर भरतशेठ गोगावले यांनी आत्ता विरोध केला लोकसभेसाठी, सुनील तटकरेंच्या विरोधात काम केलं, तर त्यांना विधानसभेमध्ये फटका बसणार हे नक्की आहे. कारण भरत गोगावलेंच्या विरोधात जो उमेदवार आहे त्याच्यासाठी तटकरेंनी त्याच्या विरोधात तटकरेंनी काम केलं होतं, म्हणजे भरतशेठ गोगावले यांच्यासाठी तटकरेंनी काम केलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये. इथं सुनील तटकरेंची ताकद जास्त का आहे? त्यांची मुलगी आहे आदिती तटकरे, आमदार आहेत तिथल्या. सोबतच रामदास कदम, योगेश कदम यांनी तर स्वतःच्या जबाबदारीवरती आपला मतदारसंघ पिंजून काढला आणि सुनील तटकरे यांच्यासाठी काम केलं. म्हणजे ते तसे मूळचे शिवसेनेचे आहेत, पण त्यांनी काम केलं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं, सुनील तटकरेंसाठी काम केलं. कारण हे सगळे फायदे हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचं गणित आखून रायगडमध्ये सगळं मॅनेजमेंट केलं होतं. इथं मेन म्हणजे अन गीते यांच्या बाजूनं, म्हणजे जे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत आनंद गीते, त्यांच्या बाजूने एकच आमदार होता, ते म्हणजे भास्कर जाधव. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची धडाडती तोप म्हणून भास्कर जाधव यांच्याकडे बघितलं जायचं, पण भास्कर जाधव आनंद गीतेंच्या प्रचारामध्ये फार कमी दिसले. तर ते दिसले कुठे? मुंबईमधल्या उमेदवारांचा प्रचार करणं, पश्चिम महाराष्ट्रातल्या उमेदवारांचा प्रचार करणं, इतर उमेदवारांचा प्रचार करणं यामध्ये दिसले. म्हणजे भास्कर जाधव यांनीही महायुतीच्या विरोधात थेट, म्हणजे ते जसे विधानसभेमध्ये आक्रमक भाषण करतात तसा प्रचार त्यांचा कुठं दिसून आला नाही. त्यामुळे आनंद गीते यांचं थोडंसं पारडं डाऊन वाटतंय. सगळ्यात इंटरेस्टिंग काय, आनंद गीते ज्या वेळेला पराभव झाला त्यांचा दोन हजार एकोणीस मध्ये, त्यावेळेला त्यांचा कार्यकर्त्यांशी अनेकदा संपर्क तुटला, मतदारांशी संपर्क तुटला.
त्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट कधी आला? ज्या वेळेला त्यांना उमेदवारी निश्चित झाली, ज्या वेळेला ह्या दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून उद्धव ठाकरेंनी सभा घ्यायला सुरुवात केली, लोकसभेची चर्चा सुरू झाली, त्यावेळेला त्यांनी आपली प्रचार यंत्रणा राबवायला सुरू केली. म्हणजे लोकसभेची उमेदवारी मिळण्याआधीच अनंत गीतेंना लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे हे आधीच ठरलं होतं. ज्यावेळेला उद्धव ठाकरेंनी शिवसेना फुटीनंतर सभा घ्यायला सुरुवात केली आणि आपली शिवसेना बांधायला सुरुवात केली, त्यावेळेला ठरलं होतं की अनंत गीते हे इथले उमेदवार असणार. परंतु अनंत गीतेंचा प्रॉब्लेम काय झाला की त्यांच्याकडे शिवसैनिक कमी होते. मतदानाच्या दिवशी जी यंत्रणा राबवावी लागते ती यंत्रणा कुठेतरी कमी पडली. म्हणजे मतदारांना, आपला जो मतदार आहे त्यांना बूथपणे बूथपर्यंत आणणं, बूथ मॅनेजमेंट बघणं, बरोबर यंत्रणा राबते काय हे बघणं, याच्यापेक्षा अनंत गीतेंनी शेकापच्या जयंत पाटील जे तिथले आहेत त्यांच्या बाजूने जाऊन त्यांच्याजवळ जाऊन थांबण्याचा निर्णय घेतला. म्हणजे मला हे स्थानिक पत्रकारांनी तो किस्सा सांगितला होता. अनंत गीतेंना लीड कुठनं मिळू शकतं? जर शेकापनं पूर्णपणे गीतेंसाठी काम केलं असेल तर अनंत गीते यांचा फायदा आहे. पण शेकापची ताकद आणि तुम्ही जर महायुतीची ताकद कम्पेअर केली तर इथं महायुतीची ताकद ही सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भलेही अनंत गीते, शेकाप, उद्धव ठाकरेंची सहानुभूती, शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक असे मुद्दे जरी एका बाजूला असले तरी दुसऱ्या बाजूला इथं रामदास कदम, योगेश कदम, आदित्य ठाकरे तटकरे, सुनील तटकरे यांना मानणारा स्वतःचा मुस्लिम वर्ग, म्हणजे आता आपण म्हणतो की उद्धव ठाकरे यांना मुस्लिम वर्गानं खूप मोठ्या प्रमाणात मतदान केले, पण रायगडमध्ये असा एक मुस्लिम मतदार आहे जो स्वतः सुनील तटकरे यांच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान करतो. सो तो एक मतदार सुनील तटकरेंच्या बाजूने. म्हणून मला असं वाटतं की तटकरे हे स्वतःच्या चेहऱ्यावर प्लस महायुतीच्या पाठिंब्यावरती लीड मिळवू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की रायगडमध्ये महायुतीचा उमेदवार डन.
ओके.
मी धाराशिव बद्दल थोडंसं सांगतो. धाराशिवमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना झाला. म्हणजे इथं शिव शिवसेनेचे किंवा किंबहुना उद्धव ठाकरेंचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना खूप दिवस आधीच, म्हणजे लोकसभेची घोषणा होण्याआधीच ते ठरलं होतं की ओमराजे निंबाळकर हेच उमेदवार असतील ठाकरे गटाकडून, कारण त्यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला नव्हता, ते कट्टर शिवसैनिक म्हणून राहिले असा मेसेज तो गेला लोकांपर्यंत जो जायचा होता तो. इथं अडचण काय झाली की महायुतीमध्ये जागा द्यायची कोणाला? मग अजित पवारांनी या जागेवरती दावा केला, अजित पवारांनी दावा केला, अजित पवारांना जागा मिळाली, पण आता अडचण पुन्हा अशी झाली की त्यांना उमेदवार कोण? मग नंतर असं ठरलं की राणा जगजितसिंह पाटील जे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेले होते त्यांच्या पत्नी म्हणजे अर्चना पाटील यांना पुन्हा राष्ट्रवादीत घ्यायचं आणि त्यांना उमेदवार द्यायचं, आणि सगळा तसाच दिनक्रम झाला. इथं दोन हजार एकोणीस एक सुरुवातीलाच एक किस्सा असा सांगतो की अर्चना पाटील यांना दोन हजार एकोणीस मध्येच लोकसभेची निवडणूक लढवायची होती राष्ट्रवादीत असताना, म्हणजे त्यावेळेला राणा जगजितसिंह पाटील हे लोकसभा लोकसभेच्या वेळेला राष्ट्रवादीत होते. तर त्यावेळेला शरद पवारांनी अर्चना पाटलांना विरोध केला, नाही त्या नको, समोरचा उमेदवार थोडासा तुल्यबळ आहे, तुम्हालाच लढवावी लागेल, म्हणजे राणा जगजितसिंह पाटलांनाच लढवावी लागेल. मग नंतर मग राणा पाटील मैदानात उतरले आणि ती फाईट झाली आणि निकाल जो एक्झिट पोल त्यावेळेला दोन हजार एकोणीस मध्ये लागला होता तसा लागला की ओमप्रकाश राजे निंबाळकर जिंकले. इथं फॅक्टर काय ठरला, तू ज्या वेळेला अर्चना पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आल्या त्यावेळेला माध्यमांना ज्या वेळेला अर्चना पाटील प्रतिक्रिया देत होते त्या ऐकल्या असतील. अर्चना पाटीलची एक हा बाईट खूप व्हायरल झाला. त्या म्हणायच्या की मी महायुतीच्या उमेदवार आहे, मी अजित पवार
म्हणजे माझा नवरा भाजपमध्ये, मी राष्ट्रवादी कशाला वाढवू?
माझ्यामध्ये राष्ट्रवादी कशाला वाढवू, पत्रकार म्हणतात की राष्ट्रवादी तुम्ही वाढवणार का वगैरे, तो एक झाला. नंतर सभेचा एक किस्सा असा आहे, अजित पवार अर्चना पाटील यांच्यासाठी सभा घेत आहेत, मागे राणा पाटील उभे आहेत, अर्चना पाटील यांचं भाषण सुरू होतं. अर्चना पाटील यांचं वाक्य असतं की नरेंद्र मोदी यांनी तीनशे नव्याण्णव खासदारांचा जुगाड लावलेला आहे, मी चारशे वी आहे आणि मला जिंकून द्या. त्यावेळेला अजित पवार एकदम आश्चर्यचकित होऊन बघतात त्यांच्याकडे. तो एक सिनारिओ आहे. मुळात काय झालंय, अर्चना पाटील जरी मैदानात असल्या तरी ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी नाहीये, तर ही निवडणूक दोन हजार एकोणीस प्रमाणेच राणा जगजितसिंह पाटील विरुद्ध ओमप्रकाश राजे निंबाळकर अशीच झाली.
प्रमाण हम्म
आणि ह्याच्यावरती जाऊन सांगायचं म्हणजे अजित पवार विरुद्ध उद्धव ठाकरे. इथं राणा जगजितसिंह पाटलांचं स्वतःचं दोन लाखापर्यंत तरी मतदान आहे असं म्हणतात, कारण तुळजापूरचे ते स्वतः आमदार आहेत. तानाजी सावंत असे यांच्यासारखे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले तगडे नेते ह्याच मतदारसंघात आहेत, भूमपरांडाचे ते आमदार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने किंबहुना ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या बाजूने फक्त एकच आमदार आहेत, कैलास पाटील.
हम्म
तिथं असं म्हणतात की कैलास पाटील यांचं राणा पाटलांशी काहीच वाकडं नाहीये, रिलेशन चांगलं आहे.
हम्म हम्म
रिलेशन कोणाचं खराब आहे? राणा पाटील विरुद्ध ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यामधला. त्यामुळे इथं कैलास पाटील यांना कधी कधी राणा पाटलांनी पण मदत केली दोन हजार एकोणीसच्या आमदारकीच्या वेळेला, पण यंदा मात्र ती सगळी मदत विसरून कैलास पाटलांनी पूर्णपणे ओमप्रकाश राजे निंबाळकरांचाच प्रचार केला आणि तिथून त्या आपल्या मतदारसंघातून त्यांनी निंबाळकरांना कसं लीड मिळेल याची काळजी घेतली. इथं बूथ मॅनेजमेंट असो, सभाचं नियोजन असो, प्रचारांचा धडाका असो, हे दोघंच बघायचे, ओम निंबाळकर आणि कैलास पाटील, म्हणजे दोघांच्याच खांद्यावरती सगळा प्रचाराचा धुरा प्रचाराची धुरा होती. इकडं मात्र नेत्यांची फौज होती, तानाजी सावंत, राणा पाटील. राणा पाटील तर किती वर्षांपासून त्यांना राजकारणाचा अनुभव आहे, त्यांनी स्वतःहून ही सगळी निवडणूक हँडल केली. स्वतःच्या कार्यकर्त्यांना म्हणजे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा वापर झालाच, भाजपचे कार्यकर्तेही होतेच, पण राणा पाटलांचा स्वतःचा जो कॅडर आहे, कार्यकर्ता वर्ग आहे, त्यांना त्यांनी कामाला लावलं, बूथ मॅनेजमेंट करायला लावलं, सगळी बूथ यंत्रणा आपल्या हातात घेतली. त्यामुळे मला असं वाटतं इथे ओमराजे निंबाळकरांच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे, फोन उचलणारा खासदार आहे, अशा अनेक त्यांच्याबद्दलच्या बातम्या व्हायरल होतात, लोकांमध्ये सहानुभूती पण आहे, त्यांच्याबद्दलचा प्लस पॉईंट आहे. पण अर्चना पाटील या नवख्या असताना, राजकारणात नवख्या असताना त्यांनी ओमराजे निंबाळकरांना लीड टक्कर दिली हे मानावं लागेल. पण शेवटी निकाल किंवा कौल हा जनतेचा कौलाचा विचार केला, एक्झिट पोलचा विचार केला, मला असं वाटतं ओम प्रकाश राजे निंबाळकरांचं धाराशिवमधून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून पारडं जड आहे. उस्मानाबाद मी याच्यासाठी उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये जरी उस्मानाबादचं नामकरण धाराशिव असं झालं असलं तरी अजून सुद्धा निवडणूक आयोगाच्या गॅजेटमध्ये उस्मानाबाद असाच उल्लेख आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं ही निवडणूक ही उस्मानाबाद म्हणूनच सर्व केली असं मला वाटतं. की मग शेवटचं काय तर ओमराजेंचं पारडं जड आहे महायुतीतून, ओमराजेंना जाऊ शकते,
जड म्हणजे धाराशिवची जागा महा महाविकास आघाडीकडे जाऊ शकते.
हम्म हम्म
शिरूर लोकसभा लोकसभा मतदारसंघातली लढत ही जुन्याच मल्लांमधली कुस्ती असं म्हणावं लागेल, कारण की गेल्या वेळी हेच दोघे म्हणजे कोण, अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील, गेल्या वेळी हेच दोन्ही उमेदवार परस्परांच्या विरोधात लढले होते.
हम्म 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 हम्म
आढळराव पाटील धनुष्यबाण चिन्हावरती लढले होते आणि अमोल कोल्हे घड्याळ चिन्हावरती लढले होते.
बरोबर बरोबर
आणि यावेळी बदल काय की अमोल कोल्हे तुतारी चिन्हावरती लढवतायत तर आढळराव पाटील धनुष्य घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवतायत.
चिन्हावरती लढत आहेत. हो
तर हा एकदम बदल लोकांनाही पाहायला मिळाला असेल.
बरोबर हो.
बाकी मावळची खरी निवडणूक ही आढळराव पाटील वर्सेस अमोल कोल्हे यापेक्षा अमोल कोल्हे वर्सेस अजित पवार अशी जास्त दिसून आली, कारण की बातम्यांमध्ये तू पाहिलंस, सोशल मीडियावरती पाहिलंस, दोघांमध्ये घमासान दिसत होतं, टीका टिप्पण्या एकमार एकमेकांवरती केल्या जात होत्या. पण इथं अमोल कोल्हेंचं कितीही ताकद लावली ना राष्ट्रवादीने, अजितदादांनी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने, महायुतीने, मला अमोल कोल्हेंचं पारडं जड का वाटतं? म्हणजे एकतर त्यांची स्वतःची जी प्रतिमा आहे, पुन्हा मी शरद पवारांसोबत थांबलो, मी पवारांचा एकनिष्ठ आहे, हा एक मुद्दा त्यांना फायद्याचा ठरला.
हम्म हो.
पुन्हा शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग शिरूरमध्ये आहे.
बरोबर
पुन्हा राष्ट्रवादी फुटल्याचं एक भावनिक वातावरण त्यांनी निर्माण केलं पवारांच्या सहानुभूतीच्या माध्यमातनं.
बरोबर बरोबर.
पुन्हा अमोल कोल्ह्यांची कोल्हे यांची जी प्रतिमा आहे, आक्रमकपणा आहे, त्यांचं वक्तृत्व आहे, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांनी ज्या भूमिका केल्या त्याही त्यांना कुठेतरी फायदेशीर ठरू शकतात.
हो. बरोबर हो.
हे एक आहे. पुन्हा विरोधकांवर टीका करताना बेधडकपणे टीका करणं, ईडी चौकशा, तपास यंत्रणांचा त्यांच्यावरती आजतागायत म्हणजे आतापर्यंत तरी असं काही त्यांना संकट आलं नव्हतं त्यांच्यावर किंवा अशी कोणत्या चौकशा त्यांच्या झाल्या नाहीत, हा ते एक त्यांना फायदा पडला.
चौकशा झाल्या नाहीत.
आणि राष्ट्रवादीची संपूर्ण टीम, अमोल कोल्हे असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सगळे मॅरेथॉन दौरे करत होते शिरूरच्या, आणि स्वतः अमोल कोल्हे स्वतःचा प्रचार सांभाळत दुसरीकडे सभांना जात होते, भाषणं करत होते.
हो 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 हो. जाऊन सभा घेत होत्या. हो.
आणि जयंत पाटील असतील, शरद पवार स्वतः असतील, आदित्य ठाकरे असतील, काँग्रेसचे बडे नेते असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सगळे अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात येऊन प्रचार करत होते.
हो.
आणि जे हा त्यांना एक मुद्दा डॅमेज करणारा ठरू शकत होता, एक आढळराव पाटील जे समोर करत होते की अभिनेते आहेत ते, ते नेते नाहीयेत, तुमचे खासदार नाहीत, ते अभिनेते आहेत, मग ते त्यांच्या विश्वात बिझी असतील, व्यस्त असतील, तुमच्याकडे तुम तुम्हाला वेळ द्यायला वेळ नसणार आहे त्यांच्याकडे.
होय. हम्म.
पण ह्यांना पुन्हा टॅकल कसं केलं कोल्हेंनी की मी पुढच्या पाच वर्षात ब्रेक घेतोय अभिनयातनं.
अभिनय क्षेत्रात काम करणार नाही.
हा, पण त्यांनी अपवाद सांगितला की शिवाजी महाराजांवरच्या ज्या काही मालिका असतील, नाटकं असतील ते मी करत राहणार, असं त्यांनी हे केलं, क्लिअर केलं.
हम्म.
त्याच्यामुळे कोणताच मुद्दा त्यांच्या विरोधात जाणारा ठरत नव्हता, जो जाणारा ठरत होता तोही त्यांनी टॅकल केला.
बरोबर. बर.
आणि दुसरी गोष्ट, आढळराव पाटलांनाही दुर्लक्षून चालणार नाही. इथल्या म्हणजे तुलनेने स्ट्रॉंग, जास्त स्ट्रॉंग नेते हे आहेत अमोल कोल्हेंच्या पेक्षा.
बरोबर. हम्म.
एक तर ते तिथले त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे शिरूरचं, पुन्हा सत्ता नसताना त्यांनी मतदारसंघात दौरे सुरू ठेवले होते, आपला जनसंपर्क त्यांनी कायम ठेवला होता.
हो. सुरू ठेवले हो. हो.
आणि बैलगाडा शर्यतीचा फॅक्टरही खूप महत्वाचा आहे. बैलगाडा शर्यतीतनं त्यांची जी ओळख झाली आहे ना, तीही त्यांना फायद्याची ठरली. पुन्हा शिवसेना, भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी आणि प्लस मोदी फॅक्टर हा आढळरावांच्या पाठीमागे होता.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, अमोल कोल्हेंचं मला पारडं आढळरावांच्या तुलनेने जास्त जड दिसून येत आहे.
हम्म.
आणि अमोल कोल्हे पुन्हा निवडून आता येतील, पण आता अजितदादा मागे म्हटले होते की अमोल कोल्हे पुन्हा निवडून येणार नाहीत हे मी सांगतो इथंच.
हम्म. हो. हो.
आता त्यांची ही भविष्यवाणी किती खरी ठरते किती खोटी ठरते हे कळून येईल.
खरी ठरते. हो.
पण मला असं वाटतंय शिरूरची जागा ही महाविकास आघाडीकडे जाऊ शकते.
बरोबर.
कदाचित एखादा धक्कादायक निकाल देखील शिरूरमध्ये लागू शकतो.
लागू. मुळात ही जागा अमोल कोल्हेंपेक्षा चर्चेत आली ती अजित पवारांमुळे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीच अजित पवारांनी एवढं काही अमोल कोल्हेंवरती टार्गेट केलं होतं, म्हणजे यांच्याकडे उमेदवार ठरला नसताना सुद्धा अमोल कोल्हेंना टार्गेट करणं, त्यांच्यावरती टीका करणं, त्यांच्या कामावरती बोलणं, त्यामुळे अमोल कोल्हेंचं पारडं स्वतःहून जड झालं असं मला कधी कधी वाटतं.
हा हम्म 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 हा म्हणजे
अजित पवारांनीच मदत केली अमोल कोल्हेंना एक प्रकारची असं वाटतंय.
असं असं म्हणू शकतो. आता आपल्या यादीतला सगळ्यात शेवटचा आणि आणि सर्वात इंटरेस्टिंग
इंटरेस्टिंग, महत्वाचा, सगळ्या देशाच्या नजरा ज्या मतदारसंघावरती होतात तो मतदारसंघ
तो म्हणजे बारामती.
लोकसभा मतदारसंघ.
येस, बारामती मध्ये तुम्हाला माहीतच आहे सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे अशी लढत आहे. एका वाक्यात सांगायचं झालं तर बारामतीची ही लढत संपूर्णपणे पवार कुटुंबाभोवती फिरणारी ही निवडणूक होती. नाही तर भाजप होतं ना कोणता इतर पक्ष होता, ना महाविकास आघाडी ना महायुती.
हो.
इथे फक्त आणि फक्त पवार वर्सेस पवार असा सामना रंगला होता. आणि दोन्ही बाजूचा प्रचार पाहिला ना तर बारामतीमधला जो प्रचार आहे सुनेत्राताईंचा प्रचार, सुनेत्राताईंच्या प्रचारामध्ये अजित पवारांच्या विकास कामांवर जोर दिला.
बरोबर.
कारण की सुनेत्रा पवार पहिल्यांदाच नवख्या आहेत ना राजकारणात असेल, निवडणुकीच्या राजकारणात असतील, मग ऑफकोर्स त्यांना अजितदादांच्या विकास कामांना पुढं करावं लागलं.
हो. हो. करावं लागेल. हो.
पण सुप्रिया सुळेंच्या प्रचारात काय होता मुद्दा की त्यांनी त्यांच्या मागच्या कार्यकाळात जी काही विकास कामं केली जी ती असतील, निधी किती आणला ते असेल, आणि मेन फोकस होता सहानुभूतीच्या फॅक्टरवरती की पक्ष फोडला आमचा, पक्ष गेलं, चिन्ह गेलं, जे काही गोष्टी आहेत ती सहानुभूती जास्त दिसून आली.
हो. बरोबर.
सहानुभूती मिळवण्यासाठी, दाखवण्यासाठी वगैरे जे काही या प्रचारादरम्यान एक गोष्ट फायद्याची काय काय ठरली शरद पवार गटाला तर आणि भाजपच्या भाजपला नुकसान देणारी, महाराष्ट्रातल्या प्रचारादरम्यान मोदींनी सांगितलं, मोदींनी एक वाक्य विधान केलं होतं की भटकती आत्मा, शरद पवारांचा हा थेट नाव न घेता भटकती आत्मा असा उल्लेख केला होता आणि हे पवारांच्या पथ्यावर पडलं, सुप्रिया सुळेंच्या पथ्यावरती पडलं, कारण की ती ती ते स्टेटमेंट थोडंसं सेन्सिटिव्ह आणि ते थोडंसं निगेटिव्ह गेलं भाजपला, लागलं म्हणता येईल.
हम्म. शरद पवारांबद्दल विधान केलं होतं. केलं होतं. हां. शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना ते पटलं नाही.
किंवा या मुद्द्यामुळं असंही झालं की अजितदादांच्या राष्ट्रवादीतले जे कार्यकर्ते होते तेही दुखावले गेले होते यामुळं.
मनाला लागलं. बरोबर, हो.
बाकी सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची बाजू ती भावनिक बाजू होती, सहानुभूती मिळवणारी, मिळवून देणारी होती. पण तीच अजित पवारांच्या भाषणात काय होतं, मत द्या तर विकास निधी देतो नाहीतर देणार नाही, असे वक्तव्य सातत्याने दिसून येत होती.
हो, व्यापारी अ, ज्या व्यापारी संघटनेची जी सभा होती, बैठक होती, त्या बैठकीत त्यांनी केलं होतं.
हम्म हा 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 आता हे तर क्लिअर कट आहे की पवार वर्सेस पवार सामना असल्यामुळे, एकाच घरातले दोन उमेदवार असल्यामुळे जे पवारांची मतं आहेत त्या मतांमध्ये विभाजन होणार आहे आणि याचा फटका दोन्हीकडच्या उमेदवारांना बसणार आहे.
हो. हो.
कारण की बरेच बारामतीकरांमध्ये आम्ही जेव्हा पोहोचलो होतो ना, बारामतीकरांचं असं म्हणणं होतं की आमचं फिक्स समीकरण आहे, लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा.
दादा.
पण आता दादांच्याच पत्नी दादांनी उतरवल्या तर विचार करूनच उतरवलं असेल.
बरोबर.
म्हणजे असं विश्लेषण जे काही केलं जातंय किंवा बोललं जातंय की नाही नाही इथं सुप्रिया सुळे निवडून येतील, पवारांचा बालेकिल्ला आहे, पवारांची ताकद आहे, पवारांच्या त्या लेक आहे, पण असं बोलून चालणार नाही किंवा असं समजून चालणार नाही की ही सही सलामत ही जागा सुटेल महाविकास आघाडीला किंवा सुप्रिया सुळेंना.
बरोबर. हो.
अजित पवारांनी पण सुनेत्राताईंना, सुनेत्राबाईंना उभं केलंय तिथनं, तर काहीतरी विचार करूनच उभं केलं असणार आहे.
हो, जर दुसरा
त्यांना कुठेतरी शक्यता दिसून आली असेल की ही जागा आपल्याकडे आपण खेचू शकतो.
खेचू शकतो. जर पवार कुटुंबाच्या वेगळा उमेदवार असता तर कदाचित ही जागा महायुतीनं पहिल्या दिवशीच अ, गमावली असती.
गमावली असती, पण असंही बोलता येत नाही, कदाचित सांगता येत नाही किती मोठा उमेदवार इथं उभा राहिला असता.
हो. एक्झॅक्टली. नाही, परंतु शर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत, त्याचा फटका बसू शकला असता.
हं.
भाजपच्या आता हां, दोन हजार एकोणीस मध्ये राहुल कुल यांच्या पत्नी हो.
हम्म हम्म म्हणजे म्हणूनच मधल्या काळात ज्या चर्चा होत्या की भाजप सांगत होतं की तुम्ही तुमच्या घरातनं किंवा तुम्ही उभं राहणं मस्त मस्त आहे.
गरजेचं आहे.
हं
त्याशिवाय हा मतदारसंघ आपल्याकडे येऊ शकत नाही.
हं
नाहीतर राष्ट्रवादी फुटीच्या तोंडावर जर या लोकसभेत जर अ, बारामतीसारख्या मतदारसंघामध्ये दुसरा उमेदवार अ, निवडणूक लढत असेल तर तो वन साइड शरद पवारांच्या बाजूने अ, निकाल लागल्यासारखा झाला असता.
हा हम्म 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 हं. बाकी बारामधली निवडणूक, बारामतीमधली निवडणूक पक्ष आणि कुटुंब तोडण्याच्या मुद्द्यावर झाली असली, कितीही होऊ देत, कितीही भावनिक होऊ देत, पण तरीही इथे एनडीएची ताकद, महायुतीची ताकद किती आहे? सहा पैकी चार जागा तर महायुतीच्याच ताब्यात आहेत, त्यातले एक तर स्वतः अजित पवार आहेत.
हो, हो. हो.
त्याच्यामुळं एनडीएचा प्रभाव जास्त दिसून आलाय. मेन म्हणजे अजित पवारांना महायुतीची साथ असणं, त्यांचा स्वतःची ताकद असणं बारामतीमध्ये, बारामती विधानसभा मतदारसंघ त्यांचा असणं आणि इंदापूर, दौंड आणि खडकवासला अशा तिन्ही मतदारसंघातनं हे, हे तिन्ही मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत.
हो, हो. बरोबर, हो.
त्याच्यामुळे इथली मतं ही सुनेत्रा वहिनींच्या बाजूने गेली असावीत असं आपण गृहीत धरूयात.
असा अंदाज आहे. हं.
ओके. आणि समजा बारामतीमधला निकाल जो काही लागायचा तो लागू देत, पण बारामतीमधला निकाल हा सुप्रिया सुळेंच्या जर बाजूने लागला तर त्यामागे फक्त आणि फक्त शरद पवारांची ही शेवटची निवडणूक आहे, शेवटची निवडणूक आहे हे जे बोललं गेलं, असा जो प्रचार केला गेला, तो प्रचार, तो फॅक्टर, त्या फॅक्टरला श्रेय द्यावं लागेल.
हं. बरोबर. श्रेय द्यावं लागेल. आणि शरद पवारांनी हो.
याच एका लाईनवरती निवडणूक लढली लढवली गेली असं म्हण हम्म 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 आणि आणि जर काही तर सुनेत्रा पवार निवडून आल्या ना तर दोन गोष्टी स्पष्ट होतील.
विरोधकांनी आपलंसं केलं होतं त्यांनी त्याच दरम्यान. हं.
एक म्हणजे बारामतीमध्ये शरद पवारांचं वर्चस्व संपल्यात जमा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपची बारामतीमधील म्हणजे जी विधानसभा निहाय जी ताकद आहे ती खरं खरं अजितदादांच्या पाठीमागे किंवा सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागे होती असं म्हणावं लागेल.
संपलंय, जमा आहे. हो. हो. दोन हजार एकोणीसचा निकाल बघितला ना, भाजपच्या कांचन कुल ज्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात होत्या उमेदवार, त्यांनाही चार लाखाच्या आसपास मतदान झालं होतं.
हम्म. हा हा हा.
त्यामुळे हे म्हणून चालणार नाही की इथं भाजपची ताकद नाहीये.
हम्म हम्म. हम्म. नाहीये हा.
भाजपची ताकद आहे, पण ती सुनेत्रा पवार यांच्या मागे किती प्रमाणात होती दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघात हे पण पाहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये कमळ चिन्ह नव्हतं.
हम्म. हम्म.
तुला हे ऐकायला मिळालं असेल की कमळ चिन्ह नव्हतं म्हणून आम्ही मतदानासाठी आलो नाही असे काही नागरिक म्हणत होते.
हम्म. हो हो.
त्यामुळे
ते मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून ऑफकोर्स येत होते.
हो. हो.
पण एक मात्र आहे, बारामतीचा जो काही निकाल येईल ना त्यावरती राष्ट्रवादीमध्ये जी पडलेली फूट आहे ना त्याचाही निकाल लागून जाईल.
हं. फूट आहे. हं.
दुसरी गोष्ट, शरद पवारांचं जे काही राजकीय पुढची दिशा आहे आणि महत्वाचं म्हणजे सुप्रिया सुळेंचं राजकीय भवितव्य यावरती ठरणार आहे.
हं. ठरणार आहे. हं.
आणि जर का इथे सुप्रिया सुळे निवडून आल्या तर जे दोन हजार एकोणीस मध्ये पार्थ पवारांचा पराभवाने कुठेतरी बॅकफूटवरती अजितदादा आले होते तसे इथं ते बॅकफूटवरती येऊ शकतात.
पुन्हा बॅकफूट होते. हो.
कुठेतरी ते नाक म्हणलं जातं ना बारामती, नाक असं म्हणलं म्हणावं लागेल.
बारामती हे पवार कुटुंबाचं नाक.
पण ठीक आहे, मग मला तरी फिफ्टी फिफ्टी बारामतीमधला निकाल दिसून येईल. पण मलाही इंटरेस्ट आहे की बारामतीमध्ये काय निकाल लागेल.
अच्छा. निकाल काय लागतोय त्याच्यासाठी चार जून पर्यंत वाट बघा.
हं.
महाराष्ट्रातल्या निकालाचा हा होता लगावबत्तीचा एक्झिट पोल.